तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो आपण पंधरा ऑगस्ट निमित्त एक बॅनर बनवलेला आहे. तुम्हाला पण या बॅनरची जर P L P file पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो. तर सर्वप्रथम मित्रांनो सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण की आपले यूट्यूब चॅनलवरती आपले एक हजार यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आहे मित्रांनो. तर आपले वन के कंप्लीट झाल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट मला कायम राहू द्या आणि असाच प्रेम तुमचा माझ्यावर सदैव राहू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो आपण एकदम आजचा एकदम क्लास एकदम कडक असा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला पण ही P L P file पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका. मित्रांनो आज आपण एकदम नादमध्ये एकदम खतरनाक एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण P L P file आणलेली मित्रांनो. मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी P L P file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची P L P file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा. पहा मित्रांनो आपण किती खतरनाक, आतापर्यंत कोणीच अशी बॅनरची P L P file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम P L P file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
दोन स्टेपमध्ये पासवर्ड
तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला P L P file कोणी दिलेली आहे का नाही.
तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून P L P file तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण P L P file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. किती भारी आपण तुमच्यासाठी P L P file आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो. त्याचमुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्ही पासवर्ड मिस करताल मित्रांनो जर व्हिडिओ तुम्ही जर स्किप करत असाल तर. आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका। आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्या नंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं, जसं की तुमचं कोणत्याही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ॲड करू शकता।
तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छुक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता, शुभेच्छुक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता। आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा। आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये Banner editing शिकत राहा।